नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागील दोन भाग आपण ब्रह्मसत्य जगन मिथ्या हा महत्त्वाचा विषय घेतोय, तो हाताळतोय. अनेक गोष्टी आपल्याला त्याच्यातून समजायला लागल्या आहेत की ब्रह्म हे एकच सत्य आणि हे जग मिथ्या, हे मिथ्या म्हणजे काय नक्की, ह्याचा आधार काय आहे, त्याच्यात हा देह म्हणजे ज्याला आपण मी म्हणतो तो नक्की कोण आहे. तर मग आता आपल्याला त्याच्याच अनुषंगानं काही आणखीन त्याच्यातले काही विषय आज समजून घ्यायचे आहेत. जसं आता अस्तित्व म्हणतो आपण, अस्तित्वात इतर गोष्टी आलेल्या आहेत, म्हणजे अस्तित्वात देह आलेला आहे, पण तो अस्तित्व म्हणून काहीतरी आहे. मग ते अस्तित्व म्हणजे नक्की काय, तर त्याच्याकरता एक छोटे छोटे असे दाखले त्यांनी दिलेले आहेत की जसं आपण एखाद्या खोलीत आहोत संध्याकाळच्या वेळानं, अचानक लाईट गेले आणि इतका अंधार पडला की आपल्याला काहीच दिसेनासं झालं. आपण खाली वाकून बघितलं तरी आपल्याला हातपायसुद्धा दिसत नाहीत, अवतीभोवती काय आहे काही दिसत नाही. आणि अशी कल्पना करूया की बाहेर एकदमच निरव शांतता आहे की काहीच कानाला ऐकायला येत नाही आहे. किंवा जसं एखाद्या साऊंड रेकॉर्डिस्टच्या रूममध्ये सगळं साऊंड प्रूफ असतं, तिथं आपल्याला भाग काहीच ऐकायला येत नाही. तर त्यावेळेला एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला जाणवत असते, ती म्हणजे आपलं अस्तित्व. त्यावेळेला बाकी सगळ्या गोष्टी कोणीतरी म्हणालं इथं काहीतरी आहे, इथं काहीतरी आहे, कारण आपल्याला दिसत नाही म्हणून ते आपण मान्य करत नाही. परंतु आपण आहोत की नाही आहोत म्हणतो, मी आहे की नाही आहे, म्हणजे आपलं अस्तित्व आपण अमान्य कधीच करत नाही. ते म्हणतात इथंच समजतं की अस्तित्व म्हणून जे काही आहे ते साक्षी आत्मा ब्रह्म हे आंतरिक अवस्थेमध्ये कुठंतरी आतमध्ये जागृत आहे या देहाच्या ठिकाणी. आता फक्त जो फरक आहे तो घालवायचा आहे की देहाला जो मी म्हणतोय त्याच्याऐवजी अस्तित्व म्हणून जे काही आहे शाश्वत सत्य ते मी आहे हे समजून घ्यायचं आहे. मग आता हे जे सारं जग निर्माण झालेलं आहे त्याचा आधार काय आहे? त्याचा आधारच कॉन्शियसनेस अवेअरनेस म्हटलेलं आहे. म्हणजे मूळ चैतन्य शक्ती ज्याला ब्रह्म म्हटलेलं आहे, आत्मा म्हटलेलं आहे, त्याच्यातच ते अपियर होतं. म्हणून स्वामी सर्वप्रियानंदजी जे जगाला अद्वैत वेदांत उपनिषद शिकवत आहेत ते म्हणतात, entire world including your body mind complex appear in you the consciousness. Appear in you the consciousness म्हणजे तू कॉन्शियसनेस म्हणून जो आहे त्याच्यामध्ये हा देह आणि सारं जग हे तात्पुरत्या स्वरूपात निर्माण झालेलं आहे. ते अपिअरन्स म्हणून आहे. जसं रात्री स्वप्न हे अपिअरन्स म्हणून असतं, तात्पुरतं असलेलं अस्तित्व आहे त्याचं, कायमस्वरूपी नाही आहे. कायमस्वरूपी अनुभवणार आहे. माझ्या अनुभवात स्वप्न आलं, माझ्या अनुभवात हे सारं जग आहे, म्हणजे मी म्हणून जो कोणी आहे आतमध्ये तो साक्षी, ते सत्य आहे. आता कुठेतरी मनात असा प्रश्न येईल, हे सगळं समजून घेऊन करायचं काय?
करायचं काय म्हणजे हितच तर आपली खरी ओळख होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण मृत्यू म्हणतो अशी कुठलीच घटना अस्तित्वात नाही आहे असं वेदांत उपनिषद आपल्याला सांगतात. ते नकळतपणे आपल्याला साध्य होऊन जाईल. मृत्यू कुणाचा होणार आहे? देहाचा. मी देह आहे का? नाही आहे. उपनिषद आपल्याला हे सांगायचा प्रयत्न करतायत, तुझी खरी ओळख करून घे, ती जन्ममृत्यूच्या पलीकडे आहे. आपल्याला नेहमी मृत्यूची भीती वाटत असते, अरे एक दिवशी मी म्हातारा होऊन मरणार आहे बाबा. म्हातारा कोण होतंय? देह होतोय. बदल कुणात होतोय? देहात होतोय, विचारात होतोय, मनात होतोय. माझ्यात बदल आहे का? नाही. लहानपणापासून आपल्याला अनेक गोष्टी आठवत असतात. अशी कल्पना करूया, पहिल्या 10 वर्ष, नंतरची 10 वर्ष, त्याच्यानंतरची 10 वर्ष, ह्या 10-10 वर्षात जो काही बदल देहाच्या ठिकाणी झाला, मनाच्या ठिकाणी झाला, विचाराच्या ठिकाणी झाला, अवतीभोवतीच्या परिस्थितीत झाला, त्याचे आपण साक्षी आहोत. बदल आपल्यात नाही आहे, म्हणजे अनुभवणाऱ्यात बदल नाही आहे, देहाच्या ठिकाणी बदल आहे, मनाच्या ठिकाणी बदल आहे, अवतीभोवतीच्या परिस्थितीत आपल्या बुद्धीत बदल आहे, ज्ञानात बदल आहे. म्हणजे जे काही ऑब्जेक्टिव्ज म्हणून जे काही आहे त्याच्या सगळ्यामध्ये बदल आहे. पण अनुभवणारा साक्षी हा कधीच बदलत नाही. अशा स्वरूपाचा विचार करण्याचा आपल्याला कोणी शिकवलं नसल्यामुळे ही समस्या आहे. आपण आत्ता ह्या क्षणी समजून घेऊ शकतो, अरे हो, लहानपणापासून मी आहे तसाच आहे, म्हणजे अनुभवणारा. देहाच्या ठिकाणी बदल आहे, परंतु देहालाच मी म्हटल्यामुळे बघ माझ्यात बदल झाला, मी आधी लहान होतो, आता मोठा झालो, मोठा देह झाला. म्हणून वंदनीय दादा एका ठिकाणी म्हणाले की प्रगती कुणाची करायची आहे? विचाराची करायची आहे, देहाची नाही. देहाची प्रगती म्हणजे देहाला ज्या अवस्था मिळणार आहेत, बाल्य, तारुण्य, वार्धक्य, ह्या नैसर्गिक आहेत, त्या आपल्या विचाराधीन नाही आहेत. मी खूप विचार करून मोठा झालो असं होतं का? नाही. मी खूप बुद्धिमान आहे म्हणून हळूहळू मोठा होतोय असं आहे का? नाही. वय वाढत जाणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु त्याच्यात ह्या देहमाध्यमामध्ये जो विचार म्हणून जी काही अवस्था दिली आहे त्याची प्रगती करायची आहे आणि समजून घ्यायचं सत्य काय आहे. देहाबरोबर प्रत्येक जीव मरून जातो, परंतु मनुष्य योनीमध्ये मनुष्यजन्म सर्वश्रेष्ठ का म्हटलेला आहे? ह्याच्यामध्ये देह आणि मी नक्की कोण आहे ह्याच्यातला डिफरन्स बुद्धी माध्यमातून विचार करून मनुष्य समजून घेऊ शकतो की अरे मी तरी साक्षी आहे, मी तर अनुभवणारा आहे, मी देह कसा असेल, कारण मी देहाचाच अनुभव घेतोय. मग जन्म आहे का? तिथे जन्मच नाही आहे, तिथं मृत्यू कुठला? वेदांत उपनिषद हे सांगायचा प्रयत्न करतायत, जिथं जन्मच नाही तिथं मृत्यू कुठला? मग हे काय जीवन, हे जे काय आपण अनुभव घेतोय ते काय आहे? ते तात्पुरतं निर्माण झालेलं माया स्वरूप. मग आता इथं माया म्हणून एक आपण ह्याच्या अगोदर एपिसोड घेतला होता की माया म्हणजे नक्की काय? जे खरं नाही आहे पण खरं भासवते आणि सत्य समजून देत नाही. तर आवरण आणि विक्षेप असे विषय त्याच्यात आपण घेतले होते.
आवरण म्हणजे काय? सत्य दडवून ठेवणं. विक्षेप म्हणजे काय? जे नाही आहे ते उगीच आहे असा भास स्वरूप निर्माण करणं. हा सगळा मायेचा खेळ आहे. म्हणून आपले साधू संत सद्गुरू सांगतात की ह्या मायेच्या कचाट्यातून बाहेर पडा, मायेला समजून घ्या आणि हळूच त्याच्यातनं सोडवणूक करून घ्या. नाहीतर माया आपल्याला सारखं त्याच्यात अडकवत जाते. कारण मीच देह आहे, मीच मन, विचार, बुद्धी आहे म्हटल्यानंतर होय, मग मीच हळूहळू मोठा होतो आणि एक दिवशी मरून जाणार आहे. आणि जे अनेक गोष्टी मिळवायच्या राहिल्यात त्या मिळवण्यासाठी पुन्हा जन्माला यायचं आहे. इच्छा, अपेक्षा, वासना, षडविकार तरी भरलेले आहेत, त्याच्याच अधीन जीवन झालेलं आहे, तेच जन्माला यायला भाग पडत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अहंकार. मी कोणीतरी श्रेष्ठ आहे, मी इतरांच्यापेक्षा वेगळा आहे. मग हे श्रेष्ठत्व वैयक्तिक कारण नसताना निर्माण झालेला जो अहंकार आहे तोच माणसाला जगवत असतो, तोच पुन्हा जन्माला येतो. तर शेवटपर्यंत सत्य कळत नाही. म्हणून सद्गुरू सांगतात की सद्गुरू जी आपल्या जीवनात येऊन आपल्याला जी काही साधना शिकवतात त्याच्या मागचा उद्देश हाच असतो की आपली स्वतःची खरी ओळख व्हावी. साधन माध्यमाने ज्यावेळेला आपला आंतरिक विकास व्हायला लागतो, आपली आंतरिक अवस्था शुद्ध व्हायला लागते, चित्त शुद्ध झाल्यानंतर ज्ञानप्राप्ती म्हटलेलं आहे. म्हणजे सत्य कळणं, तिथं अहंकार नकळतपणे त्याचा लोप होतो. अहंकार म्हणून शिल्लकच राहत नाही. जिथं मी देहच नाही आहे म्हटल्यानंतर अहंकार कुठला आला? देहाचा अहंकार आहे ना, मी कोणीतरी वेगळा आहे, बघा मी तुमच्या चार चौघांच्यापेक्षा वेगळा आहे. कारण नसताना तो देह म्हणत असतो. कुठल्या तरी विषयात एखाद्या त्याला प्रावीण्य मिळालेलं असतं, इतरांच्यापेक्षा श्रीमंत असेल, इतरांच्यापेक्षा थोडा बुद्धिमान असेल, पैसेवाला आहे, कुठला तरी पद मिळालं आहे, कारण नसताना अहंकार. पण तो अहंकार त्याला बुडवतोय हे त्याला कळत नसतं. कारण सत्य हे ज्यावेळेला कळतं त्यावेळेला तो अहंकार नकळतपणे गळून पडतो. अरे सत्य ब्रह्म एकच आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा देह जो मी नाही आहे तो फक्त अपिअरन्स म्हणून आहे, तो नामरूप व्यवहार म्हणून तो कार्यान्वित झालेला आहे. मग जग निर्माण होण्यामागचं कारण काय आहे? तर नामरूप व्यवहार म्हणून ते निर्माण झालेलं आहे. तो कुंभार माती गोळा करतो आणि त्याची वेगवेगळी मडकी बनवतो, म्हणजे त्याला नामरूप व्यवहार अशा स्वरूपात त्याला वेगवेगळे आकार, त्याला काहीतरी नाम देतं की ते मडकं आहे, त्याला रूप आहे असं गोल किंवा लांबोडं, त्याला व्यवहार आहे म्हणजे त्याच्यात काहीतरी पाणी साठवायचं आहे, दूध साठवायचं आहे, म्हणजे नामरूप व्यवहार अशा स्वरूपात तो कुंभार मातीची मडकी बनवत असतो. तसं हे विश्व सारं जग नामरूप व्यवहार म्हणून व्यक्त झालेलं आहे तात्पुरतं. त्याचा आधार काय आहे? ब्रह्म आहे. म्हणजे ब्रह्म ह्या अवस्थेतूनच ब्रह्म कसं आहे? निर्गुण निराकारी आहे. म्हणजे आपली आंतरिक अवस्था, आपण जे स्वतः आत आहोत ते तत्व कसं आहे? निर्गुण निराकारी आहे. मग सगुण साकार हे सारं विश्व आहे, देहासकट. सगुण साकार निर्माण झाल्याखेरीज निर्गुण निराकारी तत्व काय आहे ह्याचा विचारच झाला नसता. आपल्याला देह प्राप्त झालेला आहे म्हणून आपण विचार करतोय की नक्की हे जीवन काय आहे, ह्या जीवनाचं अंतिम साध्य काय आहे. आपलाच शोध लागावा म्हणून हा देह आहे. म्हणून सर्वश्रेष्ठ मनुष्यजन्म का म्हटलं आहे? या मनुष्यजन्मातच जिथं परिपूर्णता आहे, पंचतत्वात्मक स्थूल देह आहे, रजतमसत्व त्रिगुणा प्रकृतीचं परिपूर्ण ह्याच्यामध्ये जे काही आहे ते सगळं मिश्रण आहे. त्याच्यातूनच मूळ अवस्थेकडे जाता येतं. म्हणजे मूळ अवस्था काय ही समजून घेता येते. आणि मूळ अवस्था म्हणजेच ब्रह्म साक्षी, जो आपलं निजधाम, आपलं निजस्वरूप आहे. मग आता प्रश्न असा येतो की मग आता हे जे सगळं ब्रह्म वगैरे त्याचं वर्णन आहे की आपणच साक्षी म्हणून आहोत, मग त्याला बघायचं कसं, त्याचा अनुभव घ्यायचा कसा? मन हे गप्प बसत नाही, ते लगेच आपल्याला हां मग आता ते साक्षी ब्रह्म आत्मा हे सत्य आहे ना, चला मग त्याचा शोध घेऊया. पण इथं गंमत अशी होती की ते जे मन आहे त्याची डेव्हलपमेंट किंवा त्याची निर्मितीच दृश्य स्वरूपात, अनुभव स्वरूपात एखादी गोष्ट बघणं किंवा त्याचा अनुभव घेणं अशा स्वरूपात त्याची निर्मिती आहे. त्यामुळे मन काय करायला लागतं, लगेच मला दाखव, आत्मा ब्रह्म म्हणतोस ना, मग दाखव, त्याचा मला अनुभव दे, त्याशिवाय मी कसा विश्वास ठेवू. जगातल्या सगळ्या गोष्टी कुठंतरी त्याचा आपण अनुभव घेत असतो. म्हणून ते म्हणतं हां मी अनुभव घेतला ना मग बरोबर आहे, हां मी विमानात बसलो, हां म्हणजे विमानाचा शोध लागला आणि विमान आहे. शेतात जातो, झाडं बघतो, हां म्हणजे झाडं आहेत, हां माती आहे, सगळ्या गोष्टी बघून अनुभव घेऊनच, अनुभव घेतल्याखेरीज ते स्वस्थ बसत नाही. मग इथं त्या ब्रह्म अवस्थेचा बोध मात्र असं का म्हटलंय, तर अनुभव म्हणून त्याच्यात काही नाही आहे, कारण ते ऑब्जेक्ट नाही आहे, ते सब्जेक्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते ब्रह्म आपणच आहोत, म्हणून आपण आपला शोध घेऊ शकत नाही. जे इन्स्ट्रुमेंट हे बॉडी माइंड म्हणून जे आहे, पंचतत्वात्मक हा जो जो स्थूल देह आहे, ह्या देहाच्या ठिकाणी असलेली जी काही इंद्रिय आहेत ती बाह्यांगी जग अनुभवणं एवढंच त्याचं सामर्थ्य आहे. आतमध्ये कोण आहे मी ह्याचा शोध तो नाही घेऊ शकत, कारण तसं इन्स्ट्रुमेंटच त्याच्यात नाही आहे की तो स्वतःचा शोध घेईल. स्वतःचा बोध घ्यायचा आहे, शोध नाही, कारण ते सत्य आहे. म्हणून तो सापडत नाही. का सापडत नाही? कारण ते निर्गुण निराकारी तत्व आहे. मीच माझा कसा शोध घेणार? दोन गोष्टी आहेत, एक तर ते निर्गुण निराकारी आहे आणि ते मीच आहे. आता ह्याच बोटाने ह्याच बोटाला कसा स्पर्श करायचा? दुसरं काहीतरी लागणार. मी ह्याच डोळ्याने ह्याच डोळा कसा बघणार? नाही बघू शकत.
मी माझं मला बघायचं म्हटलं तरीसुद्धा मला आरसा लागतो. म्हणून आरशाचं एक उदाहरण देतात की आरशात जसं आपलं प्रतिबिंब दिसतं तसं सारं जग हे त्याचं प्रतिबिंब आहे. ते अव्यक्ताचं प्रतिबिंब ते व्यक्त म्हणून झालेलं आहे, म्हणून सगळीकडे तोच आहे, कारण ते त्याचंच प्रतिबिंब आहे. वन अपियर ॲज मेनी म्हणजे काय, एकच आहे परंतु अनेक म्हणून ते व्यक्त झालेलं आहे. परंतु जे व्यक्त झालं आहे ते सुद्धा भास समान आहे, कारण ते अव्यक्तातून व्यक्त तात्पुरतं नामरूप व्यवहार अशा स्वरूपामध्ये निर्माण झालेलं आहे. ते शाश्वत नाही आहे, सतत बदलणार आहे. आपण हे अमान्य करतो का? नाही, आपल्याला मान्य असतं. कंटिन्यूस चेंजेस चालू आहे जगामध्ये. आपल्या बॉडीमध्येच 24 तास बदल चालू आहे. कालचा दिवस आज नाही, आजचा उद्या नाही. आता जे काही बदलणारं आहे ते सत्य आहे का जो अनुभव घेतोय तो सत्य आहे? मग तो अनुभव घेतोय तो सत्य आहे आणि त्याला कसं हुडकायचं? कारण तो आपणच आहोत आणि तो अदृश्य आहे, तो निर्गुण निराकारी आहे. ते तत्वच मुळामध्ये त्याला काय म्हटलेलं आहे, अनचेंजिंग विटनेस कॉन्शियसनेस म्हटलं आहे. म्हणजे न बदलणारं विटनेस म्हणजे अनुभव, कॉन्शियसनेस म्हणजे आपल्याला अवेअरनेस, आपण जाणीव म्हणतो, चैतन्य म्हणतो आपण त्याला. मग म्हणून आपण आपल्याला हुडकू शकत नाही, कारण हुडकायचं माध्यम हे देहाच्या ठिकाणी नाही आहे. पण बोध मात्र आहे. म्हणजे विचाराचा एक असा एक बिंदू येतो की तिथं आपल्याला हां कळलं आता असं होतं. किंवा मग वेगवेगळे आपल्याला मार्ग सांगितलेत भगवंतांनी, भक्तिमार्ग सांगितला आहे. त्या परमेश्वराची अशी भक्ती करायची की त्याच्याशी एकरूप होऊन जायचं. एकरूप होणं म्हणजेच पूर्ण परत मूळ ब्रह्म ही अवस्था कळणं, साध्य होणं, त्याच्याशी एकरूप होऊन जाणं. किंवा मग ध्यान सांगितलं आहे, ध्यानामध्ये आपण सर्व विचारशून्य ही अवस्था जर का प्राप्त केली तर काहीच नाही आहे तिथं, ते फक्त ब्रह्म एकच आहे अशी अवस्था, समाधी म्हणतात त्याला, ती प्राप्त करता येते. त्या माध्यमातून तो जो कोणी आहे, ते जे सत्य आहे म्हणजे आपणच स्वतः, त्याची अनुभूती म्हणा, प्रत्यक्षात ती त्याची अनुभूती नसती, कारण ज्याचा अनुभव घेत असतो तो पुन्हा अनुभवणारा वेगळाच राहतो. म्हणून ज्ञानमार्ग हा सर्वश्रेष्ठ म्हटलेला आहे. ज्ञानाने आपल्याला निश्चित कळतं की अरे तो अनुभवणारा मीच आहे, मी माझाच अनुभव घेऊ नाही शकत, कारण तोच मी आहे. मी कुठेतरी चालत चाललो आहे, कुणीतरी विचारलं कुठं चाललाय, मला हुडकायला चाललो आहे, असं कसं होईल, मी मला हुडकायला कसं जाईन, तो मीच आहे ना. तसंच हे ब्रह्मसाक्षी जे आहे ते बाहेर कुठं नाही आहे, ते आतच आहे आणि ते मीच आहे. असं हे एक्सप्लेनेशन आहे अद्वैत वेदांताचं, फार सुंदर आहे. आणि अद्वैत काय आहे, कारण ते एकच आहे, दुसरं काही नाहीच आहे.
स्वप्नामध्ये सारं विश्व ते माझ्यातच निर्माण झालं होतं ना. त्याच्यात सगळे 10 लोकं होती, 5-6 जणं मारामारी करत होती, काही जणं प्रवासाला निघाली होती, विमानं जात होती, झाडं होती, पशु पक्षी सगळं होतं. जे काही होतं ते मीच होतो. कारण सकाळी उठल्यानंतर ते सगळं माझ्यातच नाहीसं झालं. ह्याचा अर्थ ते सगळंच मी होतो. तिथं असलेले जितके लोकं मी बघितली स्वप्नामध्ये, आपण बघत असतो, ती सगळी आपणच असतो, आपलीच रूपं असतात ती. म्हणून तर त्याला सत्य एक रूप अनेक म्हटलेलं आहे. सत्य हे एकच असतं. हे रूप नानाविध रूपामध्ये हे सारी प्रकृती व्यक्त झालेली आहे. मग तसेच हा देह आहे, पहिल्यांदा व्यक्त झालेला हा देहच आहे. या देहाच्यापासून सगळं मग जग, कारण जगाला अनुभवण्याकरता सगळे इन्स्ट्रुमेंट आहेत देहाच्या ठिकाणी, माध्यमं आहेत. कानाने ऐकू शकतो, डोळ्याने बघू शकतो, जिभेने चवी घेतो, बोलू शकतो, श्वास घेतो, वास घेतो, स्पर्श आहे. कारण त्याची गरज आहे ना. जरी ते भ्रांतीजन्य असलं तरीसुद्धा जोपर्यंत अनुभवत असताना ते खरं वाटतंय, मग जे खरं वाटतंय ते अनुभवायचं कशातनं, म्हणून हे सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. परंतु ते सत्य नाही आहे. अशी ही सगळी माया आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात सत्य समजून घे. हे सारं जग म्हणजे फक्त एक सिनेमा आहे, नाटक आहे, अशा स्वरूपात त्याच्याकडे बघ. त्याच्यात कुठल्याही त्याच्या विषयामध्ये गुंतू नकोस, कारण ते काही सत्य नाही. एक दिवशी जाग आल्यानंतर कळेल, अरे हे सगळं स्वप्नच होतं. म्हणून हे सारं स्वप्नवत जग आहे. ह्याच्यात काहीही सत्य, शाश्वत, परमनंट काहीही सापडणार नाही. जीवनात आपण काय हुडकत असतो? सुख, शांती, समाधान. मिळाले का? मिळालं तरी टिकलंय का? अजून हुडकणं चालूच आहे. शेवटच्या श्वासापर्यंत सुखशांती समाधानच मनुष्य हुडकत असतो. परंतु आपण जागा चुकतो, नको असलेल्या ठिकाणी हुडकतो, जिथं ते नाही आहे तिथं हुडकतो, असं सद्गुरू सांगतात. खूप महत्त्वाचं आहे हे सगळं समजून घ्यायचं. सुखशांती समाधानाचा मेरू पर्वत आतमध्येच आहे म्हणतात ते. म्हणजे आपली आंतरिक अवस्था जी कायम शांत आहे, जी अस्तित्व म्हणून आहे. सत्यम ज्ञानम अनंत सच्चितानंद, निर्गुण निराकारी शांत स्तब्ध अशी ती अवस्था आहे. परंतु त्याच्यामध्ये पॉसिबिलिटीज भरपूर आहेत. म्हणून तर माया स्वरूपात ह्या सगळ्या जगाची निर्मिती झाली. म्हणून सद्गुरू म्हणतात हे जे निर्माण झाले हे फक्त अनुभव घे त्याचा. जे जग व्यक्त झालेलं आहे ते सगळं मायास्वरूपी आहे. त्याच्यातनं काही मिळणार नाही, यांना मिळवायचं पण नाही आहे. फक्त शोध घ्यायचा मी कोण आहे, आणि तो एकच सत्य आहे. म्हणून निर्माण झालेल्या जगात अडकू नकोस, स्वतःचा शोध घे, असं सद्गुरू सांगतात. आणि ते किती महत्त्वाचं आहे. उपनिषदं किती महत्त्वाची आहेत, ती सगळी पॉइंटर स्वरूपात आहेत आपल्याला ज्ञानी करण्याकरता. ह्याच्यात आपण नक्की कुठं आहोत हे आपल्याला कळावं म्हणून सद्गुरूंच्या कृपेने सांगण्याचा हा खटाटोप. तर असंच आपण आणखीन पुढले विषय ह्याच्या संदर्भातले जसे जसे येतील तसे आपण घेत जाऊया. नमस्कार.